अबोली या मालिकेच्या 28 डिसेंबरच्या भागामध्ये अंकुश सांगत असतो, अबोली, मला आत्तापर्यंत तुझ्यावरती विश्वास वाटत होता. मला वाटत होतं की तू जे म्हणतेस ते खरं आहे, पण नाही, हा सगळा तुझा भास आहे. आज तुझ्यामुळे माझं किती नुकसान झाले तुला कळते का? आजी म्हणते, नको रे अंकुशा, नको असं बोलू. यावरती अंकुश अधिकच चिडतो आणि आजी, अगं काय झालं तुला कळते का? हिच्यामुळे आज मी सस्पेंड झालो आहे. ते काही नाही, आता ना हिच्या कोणत्याही गोष्टीवरती मला विश्वास ठेवायचा नाही आहे, असं म्हणत तो अबोलीला रूममध्ये बंद करतो. अबोली रूममध्ये रडत बसते. इकडे आजी, रमा, राघू सगळ्यांना वाईट वाटत असलं तरीसुद्धा अबोलीला जे काही चाललं आहे त्याच्यामध्ये कुणी मदत पण करायला तयार नसतं. अबोली विचार करते, बहुरूपी तुला हेच हवं होतं ना? आता मला माहिती आहे तुला, तुझ्या सगळ्या चाली मला समजल्या आहेत. आता तू मला फोन करशील. 1 2 3 असं म्हणेपर्यंत बहुरूप्याचा अबोलीला अचूक कॉल येतो. अबोली तो कॉल घेते आणि म्हणते, बोल. यावरती बहुरूपी म्हणतो, काय अबोली, माझा डाव कसा वाटला? अबोली म्हणते, कुठे आहेस तू? भेकड आहेस तू, कुठे आहेस बोल लवकर. यावरती बहुरूपी सांगतो, हे काय, मी इथे चाळीतच तर आहे. अबोली म्हणते, भेकडा तू माझ्या समोर ये. असं म्हणत अबोली आता बहुरूप्याला समोर यायला सांगते आणि ती चाळीच्या बाहेर येते. बहुरूपी सांगतो, तू मला शोधू शकणार नाहीस, जरी मी चाळीत असलो तरी तू माझ्यापर्यंत पोहोचू शकणार नाहीस, कारण मी आता तुला, तुझ्या चाळीला, तुझ्या अंकुशला आणि तुझ्या घरातील सगळ्या लोकांना जोपर्यंत संपवत नाही तुझ्या हातात मी काही येत नाही अबोली. असं म्हणत मुद्दाम बहुरूपी अबोलीला चिडवत असतो. अबोली म्हणते, तुला मी शोधून काढणार. आणि रागारागात अबोली बाहेर येते आणि सांगते, आई, बहुरूपी ह्या चाळीत आलाय. आणि ती आता बाहेर पडते. तोपर्यंत चाळीतल्या लाईट्स ऑफ झालेल्या असतात. अबोली आता बाहेर येते आणि म्हणते, कुठे आहेस तू, कुठे आहेस तू? आणि लाईट बंद करत असलेल्या एका माणसाला अबोली अचूक पकडते आणि म्हणते, तूच आहेस ना बहुरूपी, तूच हे सगळे चाळे करतोयस ना? ॲक्च्युली तो बहुरूपी नसतो, तो एक वायरमॅन असतो. आता ही अबोलीची अचूक चाल असते. इथूनच अबोलीला बहुरूप्याला पकडण्यासाठी वेड्यांच्या इस्पितळात जायचं असतं. तोपर्यंत अबोली त्याच्यावरती वार करते. तूच आहेस ना तो, असं म्हणत अबोली त्याला धरते, अख्ख्या चाळीसमोर आणते आणि बदड बदड काठीने बदडायला लागते. रमा म्हणते, अबोली काय करतेस? अगं तो बहुरूपी नाही आहे. अबोली म्हणते, नाही आई, हाच बहुरूपी आहे. अंकुश थांबवण्याचा प्रयत्न करतो पण अबोली ऐकायला तयार नसते. अबोली म्हणते, हा बहुरूपी आहे, यांनी आत्ता लाईट्स ऑफ केल्या, मला फोन केला होता चाळीतील लोकांना आणि तुम्हाला मारण्यासाठी हा आलाय. नीता म्हणते, वेड लागले का? अगं हा इलेक्ट्रिशियन आहे. अबोलीला अंकुश पण थांबवतो. अबोली ऐकत नाही. हातामध्ये काठी घेऊन अबोली वार करण्यासाठी येते. नीता म्हणते, अगं बहुरूपी आहे तो, काय करतेस तू, जीव घेशील का त्याचा? यावरती अबोली म्हणते, नाही, तो बहुरूपी नाही आहे. अबोली चिडलेली असते. तोपर्यंत अंकुश आता अबोलीला एका बाजूला घेतो आणि म्हणतो, हा बघ, हा बहुरूपी नाही आहे, हा माणूस आपल्या चाळीमध्ये काम करायला आलाय. मग अबोली ऐकत नाही.
अंकुश अबोलीच्या एक सणसणीत थोबाडीत लावून देतो आणि म्हणतो, अबोली समजते का तुला? वेड लागले तुला वेड. आत्तापर्यंत मला वाटत होतं तुला भास होत आहेत, पण नाही अबोली, तू खूप वेड्यासारखं वागती आहेस. आणि मग अंकुश अबोलीला घेऊन आत निघत असतो. त्यावेळेला चाळीतील लोक म्हणतात, हे अति झाले हं रमावहिनी, आम्ही तुम्हाला सांगत होतो की आत्तापर्यंत ही कुणावरतीही वार करू शकते, बहुरूपी बहुरूपी म्हणत ही कुणालाही मारू शकते. अबोली म्हणते, काय तुम्हाला वाटतं मला वेड लागले का? मला वेड लागलं नाही आहे, तुम्हाला वेड लागलेला आहे, तुम्ही सगळे वेडे झालात. असं म्हणत असताना आता राहुल सांगतो, अंकुश दादा हे बघ, मला असं वाटते की अबोली वहिनी चाळीत राहिली ना तर एक एक करत बहुरूपी म्हणून सगळ्यांना ती मारायला लागेल. हिचं चाळीत राहणं खूप आमच्यासाठी अनसेफ आहे. रमा सगळ्यांच्या समोर हात जोडते आणि म्हणते, मला माफ करा, म्हणजे आमच्याकडून ही चूक झाली. यावरती नीता सांगते, मी तुला सांगत होते, मी सांगत होते की हे सगळं करू नको, पण तुला कुठे ऐकायचं आहे. असं म्हणत नीता आता रमाला दोष देते. चाळीतील सगळेच जण अबोलीला चाळी बाहेर काढायला निघतात आणि हाच अबोलीचा डाव असतो. अबोलीला घेऊन अंकुश आत येतो. अबोली बेशुद्ध अवस्थेत असते. डॉक्टरांना बोलवलं जातं. रमा, आजी, राघू तिघंही जण अबोलीला आटपण्याचा प्रयत्न करत असतात, पण अबोली कुणाला आटपतच नसते. आजी रडायला लागते. काय ही पोरीची अवस्था झाली. आत्तापर्यंत हसत खेळत असलेली अबोली आज ही अशी निपचित पडली. आजीला मोठा धक्काच बसतो. डॉक्टर येतात, अबोलीला तपासतात. अंकुश म्हणतो, डॉक्टर काय झाले? यावरती डॉक्टर म्हणतात, कसं आहे ना, हे बघा, हा सगळा त्यांच्या मनाचा खेळ आहे, त्यांच्या मनाला होणारे भास आहेत. या सगळ्यामध्ये त्यानं एकदम ट्रॅप झाला आहेत. म्हणजे कोण तो बहुरूपी, काय बहुरूपी हे मला माहीत नाही आहे, पण त्यांच्या मनात त्यांनी बहुरूप्याचं असं एक स्थान निर्माण केलं आहे आणि त्या बहुरूप्याच्या भोवतीच त्यांचा सगळा गेम चाललेला आहे. आणि आज त्यांनी बहुरूपी म्हणून त्या इलेक्ट्रिशियनला मारले, पण उद्या उद्या बहुरूपी म्हणून चाळीतल्या कोणावरती पण त्या हल्ला करू शकतात. त्यामुळे मला असं वाटते की त्यांना घरात ठेवणं सेफ नाही आहे. मला असं वाटते तुम्ही त्यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये ठेवा. अंकुश म्हणतो, नाही, अबोलीला वेड नाही लागलेला आहे. डॉक्टर म्हणतात, हे बघा, वेड नाही लागले, पण तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या, कारण त्यांचं इथे घरात असणं, इथे चाळीत राहणं हे ना घरच्यांसाठी पण आणि चाळकऱ्यांसाठी पण खूप धोक्याचं आहे. आणि त्यामुळे तुम्ही विचार करा या सगळ्याचा, तुम्हाला विचार करायला पाहिजे की अबोलीला लवकरात लवकर शिफ्ट करायचं. अंकुश म्हणतो, पण अबोली इथे राहून बरी होऊ शकते ना? डॉक्टर म्हणतात, इथे राहून बरी होणं न होणं यापेक्षा चाळकरी आणि घरच्यांना तिच्यापासून धोका आहे आणि त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या, उशीर करू नका. उशीर केला तर कदाचित कुणाला इजा पण होऊ शकते. असं म्हणत डॉक्टर आता अंकुशला परिस्थिती गंभीर आहे हे समजावून सांगतात. रमा म्हणत असते, अंकुश कसला विचार करतोयस, कोणता विचार करतोयस, तू विचार करू नकोस. मला असं वाटतंय आपल्याला सगळ्यांना अबोलीची काळजी वाटते आहे, पण तरीसुद्धा तू अबोलीला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं. राघू म्हणते, हो दादा, म्हणजे वहिनी बरी झाली की आपण आणू ना तिला परत. यावरती अंकुश म्हणतो, पण ती बरी होईल याची गॅरंटी तुम्ही देताय ना? डॉक्टर म्हणतात, मी कसली गॅरंटी नाही देऊ शकत, पण एक लक्षात घ्या त्यांच्या परिस्थितीमध्ये हळूहळू सुधारणा होईल. आपण त्यांना लवकरात लवकर बरं करण्याचा प्रयत्नसुद्धा करू. यावरती अंकुश म्हणतो, ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर ठीक आहे, पण लवकरात लवकर माझ्या अबोलीला बरं करा, ती वेडी नाही आहे, असं म्हणत अंकुश डॉक्टरांसमोर हात जोडतो आणि अखेर अंकुश आता अबोलीला हॉस्पिटलमध्ये पाठवायला तयार होतो. नीता विचार करते, चला खूप मोठी बॅट टळली, म्हणजे आता ही बया एकदाची का गेली ना हॉस्पिटलमध्ये की काय बघायला नको, एकदा हिला कधी घराबाहेर काढते असं झालं होतं, पण देवानेच हे सगळं ऐकले. आजी बिचारी खूप उदास होते आणि अंकुशा काय हे सगळं घडलंय. डॉक्टर म्हणतात ठीक आहे, उद्या मी तुमच्यासाठी गाडी पाठवून देतो, मग तुम्ही अबोलीला पाठवा. डॉक्टर निघून गेल्यावरती आता नीता इकडे मनामध्ये मांडे खात असते. तोपर्यंत बहुरूपी त्याच्या खेळण्यासोबत खेळत असतो आणि म्हणतो, अबोली कसा शह आणि मात दिला तिला. तू आत्तापर्यंत समजत होतीस की तू खूप हुशार आहेस, पण अबोली माझ्या इतका हुशार माणूस कोण नाही. मी तुला आधी भूत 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 म्हणून घाबरवून सोडलं, त्यानंतर मी जिवंत आहे हे सत्य तुझ्यासमोर आणलं, मग तर तू मला अधिकच घाबरायला लागलीस. म्हणजे मी न मरता भूत न बनता तुला घाबरवत होतो हे तुला कळतच नव्हतं. पण या सगळ्यामध्ये अबोली तू अचूक अडकलेली आहेस आणि या सगळ्यातून तुला आता बाहेर काढायला कोणी नाही, कारण आता तुझ्या अंकुशला सुद्धा मी संपवणार आहे. तुम्ही दोघांनी मिळून जो माझ्यासोबत खेळ खेळात ना त्या खेळाचं तुम्हाला आता उत्तर मिळणार आहे. या सगळ्यामध्ये तुम्ही दोघंजणंसुद्धा संपणार आणि माझा बदला पूर्ण होणार, असं म्हणत आता बहुरूपी आपल्याच मनामध्ये मांडे खात असतो आणि आपलाच विचार करत असतो की चला एकदा का हे सगळं सेट झालं की माझा प्लॅन यशस्वी होणार. पण बहुरूप्याला माहीत नसतं अबोलीने खेळलेला डाव हा सगळ्यात मोठा असतो आणि बहुरूप्याला मात देण्यासाठी अबोलीने खूप मोठा गेम केलेला असतो. इकडे आता चाळीमध्ये व्हॅन येते, म्हणजे मेंटल हॉस्पिटलची व्हॅन आल्यावरती नीता खूप खुश होते. नीता सांगते, अगं आई व्हॅन आली, व्हॅन आली, लवकर बाहेर ये, व्हॅन अबोलीला न्यायला आलेली आहे. आता मात्र सगळं घरामध्ये उदास वातावरण असतं. अबोलीला न्यायला व्हॅन आले म्हटल्यावरती सगळ्यांनाच खूप मोठा धक्काच बसतो. अंकुश आता रडतच बाहेर येतो, त्याच्या डोळ्यात अश्रू असतात, आजी रडत असते, रमा राघू सगळे रडत असताना डॉक्टरांची आतमध्ये एंट्री होते. डॉक्टर आत येतात आणि अबोलीला न्यायला आलोय असं सांगताच आता अंकुश अबोलीला नेण्यासाठी आत येतो. अबोली चल, व्हॅन आली आहे, आपल्याला जायचं आहे. अबोली विचार करत असते, बहुरूपी तुला काय वाटलं की मी हे सगळं तुझ्या म्हणण्याप्रमाणे चाललंय का? आता तुझा खऱ्या अर्थाने खेळ संपलेला आहे बहुरूपी, ही माझी शेवटची चाल असेल, तुला अडकवण्यासाठीच्या या शेवटच्या चालीमध्ये तू अचूक अडकणार आहेस, असं म्हणत आता मात्र अबोलीने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. तितक्यात अंकुश येतो. अबोली त्याला मिठी मारते. अंकुश तिला थोपटतो आणि म्हणतो, अबोली काही होणार नाही तिला. आणि एका क्षणासाठी अंकुश आता अबोलीला पाठवायचंच नाही आपण हॉस्पिटलमध्ये असा निर्णय घेतो. पण त्याच दुसऱ्या क्षणाला अंकुशला निर्णय पलटण्यासाठी अबोली स्वतः भाग पाडते आणि आता रमा सांगत असते, अरे अंकुश व्हॅन आले ना. अबोली म्हणते, कोण आहात तुम्ही, कोण आहात तुम्ही, बहुरूपी आहात ना, तू बहुरूपी आहेस ना, असं म्हणत अबोली क्षणात डाव बदलते. आता अंकुश समोर पर्याय नसतो. आता अबोलीला इथे ठेवणं म्हणजे कुणाच्याही जीवाला तू बहुरूपी आहेस, तू मला मारायला आलायस असं म्हणत असताना आता अंकुशकडे पर्याय नसतो, तो अबोलीला मेंटल हॉस्पिटलमध्ये पाठवतो. अबोली मेंटल हॉस्पिटलमध्ये येते आणि सर मी काही नाही केलंय, सर मी काही नाही केलंय, खरंच मला या सगळ्यातून वाचवा असं म्हणत अबोली जीवाच्या आकांताने ओरडत असते, रडत असते, अरडत असते. पण आता अंकुश तिकडून निघून जातो आणि अबोलीवरती अटॅक करण्यासाठी आता मात्र वॉर्डबॉयच्या वेशामध्ये बहुरूपी येतो आणि म्हणतो, काय अबोली कशी वाटली माझी चाल? अबोली म्हणते, तुझी चाल, तुझी चाल नाही, ही रणनीती माझी होती, मी रणांगणात उतरले आणि तुला अडकवलंय, तुला समोर आणण्यासाठी मी हे सगळं केलंय. आता अबोलीने बहुरूप्याला सगळ्यांच्या समोर आणलेलं असतं, बहुरूपी जिवंत आहे हे अंकुश समोर सिद्ध करणं हेच अबोलीचं सगळ्यात महत्त्वाचं काम असतं आणि इथेच बहुरूपी अडकतो. अबोलीच्या जाळ्यामध्ये बहुरूपीने अडकून आपला गेम पूर्णपणे संपवलेला असतो. आता मात्र बहुरूप्यासाठी अबोलीने रचलेला डाव एकदम भन्नाट असतो आणि बहुरूपी त्याच्यामध्ये अडकतो, सगळ्यांच्या समोर येतो.